आई म्हणजे ममतेचा, त्यागाचा आणि असीम प्रेमाचा मूर्तिमंत आविष्कार. तिच्या कुशीतच बाळाला सुरक्षितता, ऊब आणि जीवनाची पहिली शिकवण मिळते. मातृत्व ही केवळ एक भावना नसून ती एक जबाबदारी आहे. या जबाबदारीत महत्त्वाचा टप्पा म्हणजे स्तनपान. हे केवळ अन्न नाही, तर मातृत्वाच्या नात्याचं पहिलं आणि अत्यंत पवित्र बंधन आहे. नमस्कार मंडळी, aikahoaikamarathipodcastमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण स्तनपान सप्ताहाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. दरवर्षी 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान स्तनपान सप्ताह साजरा केला जातो. या आठवड्याचे उद्दिष्ट म्हणजे स्तनपानाचे महत्त्व जनतेपर्यंत पोहोचवणे आणि त्यासंबंधित चुकीच्या समजुती दूर करणे. जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHO आणि युनिसेफ सारख्या आंतरराष्ट्रीय संस्था स्तनपानास अत्यंत आवश्यक आणि प्रभावी समजतात. स्तनपानामुळे नवजात बाळाला पोषण मूल्ययुक्त आणि रोगप्रतिकारक अन्न मिळते. आईचे दूध हे पचनास सुलभ, तापमानारूप आणि नैसर्गिक औषधासारखे असते. हे दूध बाळाच्या शारीरिक व मानसिक विकासास चालना देणारे असते. तसेच स्तनपानामुळे आईच्या शरीरात ऑक्सिटोसिन नावाचे हॉर्मोन स्रवते, जे तिचे मानसिक आरोग्य सुधारते व गर्भाशयाचे आकुंचन घडवून आणते. स्तनपानाबद्दल अनेक चुकीच्या कल्पना समाजात आहेत. काहींना वाटते की बाटलीचे दूध जास्त पोषक असते, तर काही स्त्रिया व्यावसायिक जबाबदाऱ्यांमुळे स्तनपानापासून लांब राहतात. पण यामुळे बाळाच्या आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. म्हणूनच स्तनपान सप्ताहाच्या निमित्ताने समाजातील प्रत्येक स्तरात जागरूकता वाढवणे गरजेचे आहे. थोडक्यात, स्तनपान ही आई व बाळामधील सशक्त नाळ आहे. हे केवळ अन्न पुरवठा नव्हे, तर प्रेम, सुरक्षितता आणि भविष्याच्या आरोग्याची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे समाजातील प्रत्येकाने याचे महत्त्व ओळखून आईला स्तनपानासाठी योग्य मार्गदर्शन, सहकार्य व प्रोत्साहन द्यावे. हीच खरी काळाची गरज आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. aikahoaikamarathipodcastच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.